आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
Preview.
Jat पूर्व भागातील करजगी येथील पाटणहाळ व बोर नदीवरती पूल बांधून रस्ता करावा आणि या परिसरात राहणाऱ्या विद्यार्थी आणि शेतकऱ्यांची हेळसांड थांबवावी, विद्यार्थी आणि सरपंच ग्रामस्थांची मागणी. करजगी गावाच्या पूर्व भागाकडून जाणारी बोर नदी आणि पाटणहाळ गेल्या तीन महिन्यापासून तुडुंब भरून वाहू लागल्याने शिंदेवस्ती, पट्टणशेट्टी, अक्कणकोट, बालगाव, बसरगी, मठपती वस्तीवरती जवळपास बाराशे लोकसंख्या असणारी वस्तीवर जवळजवळ सत्तर ते ऐंशी विद्यार्थी गावात असणाऱ्या शाळेत येत असतात. पण पाटणहाळ व गोर नदी दुतोंडी भरून वाहू लागल्याने गेल्या तीन महिन्यापासून मुलांची शाळा बंद होती. पण आता थोडं पाणी पातळी कमी झाल्याने मुले शाळेत येऊ लागले आहेत. पण अजूनही मुले पूर्ण बुडत असल्याने मुलांना पाटणहाळ व बोर नदी पार करताना पालकांना येऊन घेऊन जावे लागतंय. मुलांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पाटणहाळ व बोर नदीवरती पूल बांधून रस्ता करावा आणि या परिसरात राहणाऱ्या विद्यार्थी आणि शेतकऱ्यांची हेळसांड थांबवावी, अशी मागणी सरपंच चन्नप्पा पट्टणशेट्टी यांनी केली आहे. यावेळी बोलताना सरपंच काय म्हणाले ते पाहूयात.
अक्कलकोट वस्ती अशा मोठ्या प्रमाणात संख्या असलेल्या वस्ती असून या आता आपण तुम्ही पाहता, हे जवळजवळ प- पन्नास साठ मुलं जे गावात शाळेला जातात, गेल्या दीड महिन्यापासून त्यांच्या ओढ्याला प- पाण्याचं प्रमाण वाढल्यामुळं दीड महिन्यापासून ह्या मुलांची शाळा बंद होती.
असते, जवळपास बाराशे लोकसंख्या असेल.
आता प- ओढ्याचं पाणी थोडंसं कमी झालंय म्हणून ही मुलं आज शाळेतून माघारी जाताना आपल्याला दिसतात. तरी प्रशासनानं या अम, ज्या पाटणाचा जो म, पूल आहे तो अ, लवकरात लवकर मंजूर करून या लोकांची आणि म- जे म- शाळेच्या मुलांची जे नुकसान होतंय हे नुकसान वाचवण्यासाठी इथलं पूल मंजूर करावं अशी इथल्या ग्रामस्थांची आणि सरपंच आणि ग्रामपंचायतीची मागणी आहे.
ನಮಸ್ಕಾರ. ನಾ ಇಲ್ಲಿ ಕರಜಗಿ ಸುಭಾಷ್ ಭೀಮಾಶಂಕರ್ ಬಾಲ್ಗಾವ್ ಕರಜಗಿ ಗ್ರಾಮಸ್ಥ ಮತ್ತು ಬ- ಬಾಲ್ಗಾಂವ್ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಶಾಲೆಯ ವ್ಯವಸ್ಥಾಪನಾ ಸಮಿತಿ ಅಧ್ಯಕ್ಷರಾಗಿ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮಾತಾಡೋದು. ಇಲ್ಲಿ ಎರಡು ಹಳ್ಳ ಅದಾವ ನಮ್ಮ ಊರಿಗೆ. ಎರಡು ಹಳ್ಳದ ಈಚೆ ಕಡೆ ಬ- ಬರೇಚ್ ವಸ್ತಿ ಅದಾವ. ನಾಲ್ಕೈದು ಸಮಾಜದ ದೊಡ್ಡ ದೊಡ್ಡ ಒಂದು ಐವತ್ತರಿಂದ ಅರವತ್ತು ಹುಡುಗರು ದಿನ ಹೋಗುದು ಬರೋದು ಮಾಡ್ತಾವ ಇಲ್ಲಿ. ಮತ್ತು ಬಾಲ್ಗಾಂವ್ ಶಿಕ್ಷಕರು ಹೋಗ್ಲಾಕ ಸಹಿತ ರಸ್ತೆ ಇಲ್ಲ. ಅಲ್ಲಿ ಮೂವತ್ತು ಮೂವತ್ತೈದು ಆ, ವಿದ್ಯಾರ್ಥಿ ಅಂದ್ರ ಜಿಲ್ಲಾ ಪರಿಷತ್ ಶಾಲೆ ಮೂವತ್ತೈದು ಮತ್ತು ಮೂವತ್ತು ಹುಡುಗರು ಅಂಗನವಾಡಿ ಅಂಗನವಾಡಿ ಸೇವಕನು ಊರನವ್ರು ಅದಾರ. ಅವ್ರಿಗೆ ಹೋಗ್ಲಕ್ಕ ಬರ್ಲಕ್ಕ ಭಾಳ ತೊಂದರೆ ಅದ. ಆದ ಕಾರಣ ಈಗ ಪಟ್ನಾಳಕ್ಕೊಂದು ಆ ವಿಶೇಷ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಏನ್ರ ಸೊಯ್ಯಾದ ಹೋಗುದು ಅವ್ರದ್ದು. ಆದ್ರ ಬೋರ್ ನದಿ ಕಂಪಲ್ಸರಿ ಪೂಲ್ ಆಗ್ಬೇಕಾಗ್ಯದ. ಅದಕ್ಕೆ ಬೋರ್ ನದಿ ಫುಲ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ಬೇಕಂತ ಪ್ರಶಾಸನಕ್ಕೆ ನಾವು ಬೇಡಾತೀವ್ರಿ.
नमस्कार, मी चन्नप्पा पट्टणशेट्टी, करजगी स- गावचे सरपंच. अं, स्वातंत्र्य मिळून आता पंच्याहत्तर अठ्याहत्तर वर्ष झाले, तेव्हापासून हा प्रॉब्लेम आहे. प्रशासन काय इकडे बघेल, दोन टोटल बोर नदी एक आणि पटनाळ एक खाली.
पाऊस आला की तीन तीन महिने प- नदीला पाणी असलं की जाय अं, शाळकरी मुलांना आणि शेतकऱ्याला जायला यायला भरपूर त्रास होतोय. आणि इकडचे खाली हे पटनाळ आहे. तीन म- अं, तीन महिने झाले ते लहान पोर आहेत, त्यांचा शाळाच नाही सर इकडे, वस्ती शाळा पण नाही, त्यांचं अवघड झाले सर एकदम. एवढं पाणी सध्या तुम्ही चालून बघा. त्यामुळं लवकरात लवकर पूल किंवा काहीतरी व्यवस्था करून मिळेल अशी माझी विनंती आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.